सामन्याला सुरुवात. 16 नंबर जर्सी परिधान केलेला निनावी मुचरी संघाचा हा बहारदार खेळाडू आहे. छोटासा जरी खेळाडू असला तरी अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे असा हा खेळाडू. पहिली चढाई आहे, सलामीची चढाई आहे, त्यामुळे सावध पवित्रा घेणं गरजेचं असतं. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. आत्ता मात्र रोशन माळवाशी संघाचा हा माळवाशी रोशन ना, रोशन ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत आणि आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. अशा प्रत्येक संघातील जो महत्वाचा खेळाडू आहे निश्चितपणे आमच्या नजरेखालनं काही जाणार नाहीये. हा जो रोशन आहे नाही, त्यांच्या मापाने शूज नाही, त्याच्यामुळे निश्चितपणे सामन्याला सुरुवात करणार आहोत. थोडासा विनोदाचा भाग आहे. 6 खेळाडूंच्या पायात शूज आहेत, मात्र इकडे एक आणि इकडे एक, हे जे दोन भारदस्त खेळाडू आहेत यांच्याच पायात शूज नाहीत. आता यांच्या मापाचे आपण पुढच्या वर्षी नक्की शूज मागवणार आहोत. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. हा रोशनचा मला वाटतं कंपनीला ऑर्डरच द्यावी लागणार आहे याच्या पायाचं माप घेऊन. पुन्हा एकदा रोशन एक भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपटू आहे, एक उंचपुरा चढाईपटू आहे आणि ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. एक गडी बाद करतोय. आता मात्र do or die raid आहे, थर्ड रेड आहे, बजर झालेला आहे. त्यामुळे आता चढाईपटूला माहिती आहे की एखादं गुणांकन प्राप्त करायचं आहे, आपल्यासाठी धोक्याचा इशारा आहे. एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय आणि रायडर बाद होतोय. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय तो हा छोटासा खेळाडू आहे. 2-2-1 क्षेत्ररक्षण आहे. पहिल्या पूर्वार्धाच्या काळात एक चांगल्या प्रकारची उभारी घेतली जाते ती यारी दोस्ती माळवाशी संघाकडून. एका बाजूला यारी दोस्ती माळवाशी आहे आणि दुसऱ्या बाजूला मुचरी आहे. असा या आजच्या दिवसातील तिसरा सामना होतोय. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात पडतोय. पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 7 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना रिव्हर्स किक मारण्याचा प्रयत्न आहे. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय, थोडासा बजरकडे हलकासा कटाक्ष टाकतोय आणि आपल्या प्राणात परततोय. एका बाजूला माळवाशी, दुसऱ्या बाजूला मुचरी असा चालणारा हा स्पर्धेतला तिसरा सामना. रोशन चढाईसाठी सज्ज होतोय, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत आणि आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. 2-1-2 क्षेत्ररक्षण असताना याच्यानंतरचा जो सामना आहे तो सोजाई परशुरामवाडी वर्सेस मोरिया वाशी. आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे. सोजाई परशुरामवाडी वर्सेस माळवाशी, माफ करा, मोरिया वाशी, आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे. दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो हा छोटासा खेळाडू आहे, ज्यानं 11 नंबरची जर्सी परिधान केली. अजून मला वाटतं संघाचा खाता उघडता आलेला नाहीये ते मुचरी संघाला. पुन्हा एकदा डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. अशा वेळेस चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. चौथं टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. बघूया, धोक्याचा इशारा आहे, धोक्याची घंटा आहे, धोक्याची सूचना आहे. एक जबरदस्त या ठिकाणी चौडा पकड केली जाते आणि एक गुणांकन प्राप्त होत आहे 13 निनावी मुचरी संघाला. पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू आहे. आता मात्र थोडासा पोटात गोळा आलेला आहे की इकडे बजर झालेला आहे, त्यामुळे आपल्याला आता रिकामा हातात जावं लागणार नाहीये. एखादं गुणांकन प्राप्त हे करावंच लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. करा या मारा, नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा. रायडर बाद होतोय, एक गुण मिळतोय वाशी संघाला. पुन्हा एकदा रोशन, 2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस चढाईसाठी सज्ज होतोय. रोशनला माहिती आहे की कसा खेळ करायचा आहे, कारण पहिल्या सत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचा आपण दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय तो निनावी मुचरी संघाच्या समोर. दरम्यान 1 नंबर जर्सी परिधान केलेला रोशन, ज्याला कित्येक मैदानावर सर्वोत्कृष्ट रायडर हा पुरस्कार मिळालेला आहे. दरम्यान निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा त्याच्या पुढचा जो सामना होणार आहे तो मोरिया वाशी वर्सेस सोजाई परशुरामवाडी. आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे. मित्रांनो, तयार राहायचंय. पुन्हा एकदा इथं थांबणं गरजेचं होतं. थोडीशी घाई होताना बघायला मिळते. पुन्हा एकदा रोशन, 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना एक उंच पुरा चढाईपट्टू. रोशनला माहिती आहे की पहिल्या सत्रामध्ये थोडस का होईना आपण आघाडीवर आहोत आणि आपण मैदानात थांबणं गरजेचं आहे. निश्चितपणे याची जाणीव असणार आहे. आणि इकडे जर का बघितलं तर रोशनला जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवणं गरजेचं आहे. ते मुचरी संघासाठी आवश्यक आहे. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय रोशन आणि आपल्या प्रांगणात परततोय. चालू सामना आजच्या स्पर्धेतला तिसरा सामना आहे. एका बाजूला निनावी मुचरी संघ आहे, दुसऱ्या बाजूला यारी दोस्ती माळवाशी संघ आहे. दरम्यान पुन्हा एकदा 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय, ज्यानं 16 नंबरची जर्सी परिधान केली आहे. दोन्ही संघांचे प्रतिनिधी आपल्या आवश्यकता आहे. मुचरी संघाचे प्रतिनिधी मुचरी संघाचा प्रतिनिधी आणि माळवाशी संघाचा प्रतिनिधी. दरम्यान do or die आहे, थर्ड रेड आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी बजर झालेला आहे, त्यामुळे एखादं गुणांकन प्राप्त करायचंय, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. दोन चढाया निष्फळ ठरलेल्या आहेत, त्यामुळे तिसऱ्या जबरदस्त डिफेन्स आहे. एक चांगल्या प्रकारचा अँकर होल्ड केला जातोय.
सामना आहे. एका बाजूला निनावी मुचरी संघ तर दुसऱ्या बाजूला आहे यारी दोस्ती माळवाशी संघ. अतिशय मातब्बर असे दोन्ही संघ आहेत. प्रचंड आत्मविश्वासाने एकमेकांसमोर उभे टाकले. एका बाजूला आहे चेतन तर दुसऱ्या बाजूला आहे रोशन. बघायचं जर्सी क्रमांक 11 मैदानात आहे आणि आत्ता मात्र कोणताही धोका नाही आहे. 3-3 गुण फलकावर सामना सुरू आहे. दरम्यान रेडमार्कवर येतो रोशन. आपल्या रोशनमय कामगिरीने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत असतो. या चढाईमध्ये बघायचं आहे कशा प्रकारचं योगदान देतो, आपल्या संघासाठी किती गुणांचं योगदान देतो. संधी असेल रोशनसाठी. फुल ऑन फुल आउट संघ आहे. 3-4-2 सिंगल वनचं क्षेत्ररक्षण लावलं गेलं रोशनसाठी. आता मात्र सुदीपला टिपला जातोय, शूटिंग ब्लॉक मध्ये पाठवतोय आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय. दरम्यान do or die. तिसऱ्या चढाईचा इशारा आहे. एखादा गुण घेण्याची गरज आहे या चढाईमध्ये, अन्यथा शूटिंग ब्लॉक मध्ये. आणि भरोसा टाकला जातोय जर्सी क्रमांक 16 वर. आता मात्र या ठिकाणी दोन गुण. थोडीशी चूक होते, मला तर रोशनकडून चूक होत होती, मात्र दुसरे डिफेंडर थोडीशी चूक करतायत आणि पुन्हा एकदा रोशन सज्ज होतोय चढाईसाठी. बोनस प्लस 2 होते, 3 गुण होते. वा गुरु, क्या बात आहे. दरम्यान आता मात्र शूटिंग ब्लॉक मध्ये डिफेंडर्सला इन करायचं असेल, मैदानात आणायचं असेल तर रोशनला एक उत्कृष्ट खेळ करावा लागेल. या मैदानावर जवळपास 1000 प्रेक्षक वर्ग आपण पाहतोय. तमाम प्रेक्षकांच्या गर्दी.
पूर्ण मॅच आहे माझ्याकडे. पूर्ण केलं.
हॅलो, या ठिकाणी पंच म्हणून कामगिरी करणारे सेजल उमेश जाधव यांची आम्हाला उपस्थिती लाभलेली आहे. मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचा सन्मान करू इच्छितो. त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सेजल जाधव.
दरम्यान रोशन रेडमार्कवर आहे रोशन. आता मात्र उजवा कोपरा रक्षक, डावा कोपरा रक्षक सावध. रोशनच्या चेहऱ्यावर स्मित आपण पाहतोय. प्रचंड आत्मविश्वास ज्याला आपण म्हणतो स्ट्रॉंग गोलंदाज, कॉन्फिडन्स. आणि पुन्हा एकदा अँटी रेडने आपल्या अंगणात त्याला दाद देण्यासाठी रेडमार्कवर असेल. निनावी मुचरी संघाचा बहारदार चढाईपटू चार डिफेंडर समोर. आता मात्र जर्सी क्रमांक 3 पाचारण केला जातोय मैदानात. 2-2चा डिफेन्स असताना हलकच कटाक्ष टाकला जातोय, थोडस मागे सरसावतोय कारण त्याला जाणीव आहे गुणांची आघाडी, गुणांची म्हणजे कोणत्याही प्रकारे या आघाडीमध्ये बिघाडी निर्माण होऊ द्यायची नाही असा त्याचा मानस होता. आणि
पंच म्हणून कामगिरी करणारे सेजल जाधव यांना सन्मानित करतील आमच्या महिला मंडळ अध्यक्षा जयश्री धामणे यांनी व्यासपीठावर येऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांच्या आम्हाला उपस्थिती लाभली आहे त्या पंच म्हणून कामगिरी करणाऱ्या सेजल जाधव यांना सन्मानित करतील आमच्या महिला मंडळ अध्यक्षा जयश्री धामणे.
हॅलो, दरम्यान do or die, तिसऱ्या चढाईचा इशारा आहे आणि सुपर टॅकलची संधी देखील समोरच्या संघाला आहे. बघायचं एखादा गुण घ्यावा लागेल. या ठिकाणी मात्र थोडीशी चूक होते आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय निनावी मुचरी संघासाठी. दरम्यान टाइम आउट घेतला जातो. खेळ सुरू होतोय आणि रेडमार्कवर पुन्हा एकदा येतोय रोशन, जर्सी क्रमांक 1. आता मात्र संघाची मदार खांद्यावर घेऊन रेडमार्कवर आहे रोशन. रोशनला एक जबरदस्त खेळ करावा लागेल. बघायचं आहे एक जबरदस्त कामगिरी करताना कोणताही धोका नाहीये. एक जबरदस्त कामगिरी म्हणावं लागेल. दरम्यान 2 विरुद्ध 1 या ठिकाणी सुपर टॅकलची नामी संधी आहे. सुपर टॅकल 2 गुण, मूर्ती लहान मात्र कीर्ती महान. फलकावर सामना सुरू आहे. व्हेरी व्हेरी एक्साइटिंग मॅच, रोमांचकारी सामना, रोमांचक सामना. बघायचं मैदानात काय घडतंय, काय बिघडतंय. दरम्यान आपल्या रोशनमय कामगिरीसाठी पुन्हा एकदा रेडमार्कवर पाचारण केला जातो रोशनला, जर्सी क्रमांक 1. या ठिकाणी मात्र लेफ्ट करून हो गया है आगाज. किसकी होगी जीत आज, किसके आंखों में होंगे आंसू और किसके सर पे जीत का ताज.
एक.
2 गुण वगैरे त्यासाठी पुन्हा एकदा रेडमार्कवर येतोय सुदीप भाताडे. आता मात्र केवळ 5 डिफेंडर आहेत, 6 डिफेंडर, 5 डिफेंडर आहेत. 2-2-1 चा डिफेन्स सजवला गेलाय. बोनस ऑफ आहे. अशा वेळेला थोडीशी धमकी होणार चढाईपटूची.
एक जबरदस्त कामगिरी म्हणावं लागेल. सामन्यामध्ये काही टर्निंग पॉईंट्स असतात की जे सामन्याला कलाटणी देणारे क्षण ठरतात आणि असे काही दुर्मिळ क्षण सामन्यामध्ये बघायला मिळत असतात. आणि म्हणूनच तर काही सामने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे सामने होत असतात, तर काही सामने एकतर्फी होत असतात. हा एक एक्साइटिंग वाला सामना आपण पाहतोय. 8-10 अशा गुण फलकावर सुरू आहे. 10 गुण आहेत यारी दोस्ती माळवाशी संघाचे आणि 8 गुण आहेत निनावी मोचरे संघाचे. या तालुक्यातील नामवंत असे दोन्ही संघ आहेत आणि गुणवंत खेळाडूंचा भरणा असणारे दोन्ही संघ आहेत. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येत नाहीये की कोणता संघ कोणत्या संघावर मात करेल. दरम्यान Sudeep one second ready on red mark. Sudeep to यारी दोस्ती माळवाशी. रनिंग टच करण्याचा प्रयत्न होता. शेवटची 5 मिनिटे. आदरणीय कौशल जाधव सर यांचा इशारा होतोय. एक गुण जातोय निनावी मुचरीसाठी. दरम्यान पुन्हा एकदा वन हँडेड किल्ला लढवण्यासाठी सज्ज होतोय. आपले संघ साथीदार यांना घेऊन प्रत्येक मैदानावर एक उत्कृष्ट खेळ दाखवत असतो रोशन. आपल्या रोशनमय कामगिरीने आपल्या संघाला चांगली उभारी देत विजयश्री प्राप्त करत असतो. या सामन्यामध्ये बघायचं आहे रोशनचा एक सुंदरसा खेळ प्रेक्षकांना नक्कीच बघायला आवडतो. अतिशय नामवंत दोन्ही संघ आहेत. पुन्हा एकदा सुदीप रेडमार्कवर असेल. सुदीप आता मात्र केवळ 4 डिफेंडर आहेत. 2-1 1चा डिफेन्स आहे सुदीपसाठी. चपळ असा चढाई कुठे सुदीप. नक्की शिंदे सर कंटिन्यू. शेवटची 4 मिनिटे. शिंदे सर कंटिन्यू. आता मात्र रोशन रेडमार्कवर आहे. रोशन बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न होता आणि बोनस पॉइंट. हुआ गुरु टेक्निकल गुण ज्याला आपण म्हणतो. बोनस के लिए एक पैर बोथ लाइन के अंदर और दूसरी पैर हवा में होनी चाहिए. पुन्हा एकदा सुदीप सज्ज होतो. सुपर टॅकल होणार आहे. जर या ठिकाणी सुदीपला जर बंद केला गेला तर मात्र 2 गुण मिळू शकतात. धावा कुठला रक्षक रोशन सज्ज आहे आणि पुन्हा एकदा आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईलने आक्रमण करताना एक गुणाची भर टाकतोय सुदीप. एक जबरदस्त योगदान देताना सुदीप आपल्याला बघायला मिळतोय. दरम्यान रोशन आता मात्र संघाची मदार पुन्हा एकदा रोशनच्या खांद्यावर. रेडमार्क असेल निदान पार करत थोडस मागे सरसावर बोनसच्या आटोकाट प्रयत्न होता आणि बोनस पॉइंट. वक्त से लड़कर नसीब बदल दे इंसान, वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा, शेवटचे 3 मिनिट है. कल क्या होगा क्या पता, कल खुदा भी खुद अपनी तस्वीर बदल दे. आपापली मंजिलें पाहण्यासाठी सज्ज झालेले दोनच संघ आहेत. सुपर टॅकलची नामी संधी.
आता मात्र सामना जबरदस्त बघायला मिळणार आहे. गुणफलक आहे 14-11. ही जी मगाची रेड होती संतोष सर, ही सुद्धा महत्वाची रेड असणार आहे. सुपर टॅकल ऑन होती. अशा वेळेस रोशनने एक जबरदस्त अँकर होल्ड केलाय आणि दोन गुण प्राप्त केले. आता सामना रंगतदार अवस्थेत आहे. आता मुचरी संघानं जोरदार खेळ करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी सज्ज होतोय, ज्यानं 1 नंबरची जर्सी परिधान केली आहे. रोशनला माहिती आहे कसा खेळ करायचा आहे, अनुभव पाठीशी आहे. तो रोशन याच्या निदान रेषा पार करतोय. टाइमपास सत्र अवलंबलं जातोय आणि आपल्या प्रांगणात परततो. संतोष सर, पुन्हा एकदा.
Once again ready on red mark. Sudeep red mark वर येतोय. आपल्या वेगवेगळ्या स्टाईलने यावेळेस आक्रमण करताना आपल्याला बघायला मिळेल. शेवटची 2 मिनिट आहे. दरम्यान रोशन शिंदे सर, एक जबरदस्त खेळ शिंदे सर.
जबरदस्त सामना आहे. आता मात्र प्रेक्षकांची धगधग वाढत चाललेली आहे. प्रेक्षक सुद्धा या ठिकाणी जबरदस्त या सामन्याचा आनंद लुटताना बघायला मिळत आहे. नक्कीच सामन्याची रंगत आणणं हे समालोचकाचं सुद्धा कर्तव्य आहे. आमची सुद्धा स्पीड वाढलेली आहे. 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. एक म्हणतोय माळवाशी जिंकणार, दुसरा म्हणतो मुचरी जिंकणार, मी तर म्हणतो दोघांपैकी एक जिंकणार. पुन्हा एकदा जबरदस्त सामना आहे. निदान रेषा पार करतोय रोशन. टाइमपास सत्र अवलंबलं जातोय. पुन्हा एकदा आता मात्र शेवटच्या क्षणी जो संघ चुका करणार आहे, ज्या संघाचा संयम ढासळणार आहे, तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार. सुपर टॅकल ऑन असताना खोलवर चढाई आहे. रोशनच्या बाजूने खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे आणि रोशनला या ठिकाणी जबरदस्त डिफेन्स करण्याचा प्रयत्न आहे. रोशन मात्र काही सोडत नाहीये. पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे.
वा गुरु, क्या बात आहे.
जबरदस्त संतोष सर.
शिंदे सर, एक जबरदस्त रोमांचकारी सामना म्हणावा लागेल. एक जबरदस्त शेवटचे एक मिनिट, एक मिनिटामध्ये बघायचंय काय खेळ होतोय. दरम्यान तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेला या चढाईपटूसाठी आणि तिसऱ्या चढाईचं आव्हान घेऊन पुन्हा एकदा रेडमार्कवर आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईल आक्रमण करताना आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त सामना, प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा सामना आपण पाहतोय. हो गया है आगाज, किसकी होगी जीत आज, किसकी आंखों में होंगे आंसू और किसके सर पे जीत का ताज. यावेळेला मात्र लेफ्ट कॉर्नर कडून अचूक टॅकल शिंदे सर.
चला, आता टाइम आउट नाही, फार जबरदस्त सामना बघायला मिळणार आहे. सुपर टॅकल ऑन आहे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक.
रोशन काय कैची सोडत नाही आहे. जबरदस्त डिफेन्स आहे. रोशन चिकटून बसलेला आहे. जबरदस्त डिफेन्स आहे. पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे. आता मात्र सामना निश्चितपणे माळवाशीच्या बाजूने झुकलेला आहे. आणि संतोष सुरुवातीला सांगितलेलं आहे, रोशन जो खेळाडू आहे, अष्टपैलू खेळाडू आहे. प्रत्येक संघातील खेळाडूचा अनुभव आम्हाला आहे, कारण बऱ्याचशा मैदानावर संतोष आपण जात असतो, त्यामुळे प्रत्येक खेळाडूचा अनुभव हा नक्कीच आपल्याला माहिती आहे. संतोष सर.
नक्कीच.